आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
माझ्याकडे गेल्या वीस पंचवीस वर्षापासून अ, गौराईचे सामान मिळते. योग्य दरात असे सामान असते माझ्याकडं. शाडूचे शाडूच्या कोठ्या, शाडूचे हात, मुखवटे, अ, गॅलनीच्या कोठ्या. माझ्याकडं एक हजारापासून तर पाच हजार रुपयापर्यंत अ, साधारणतः एक गौराईचं सामान असतं. साधारणतः हात, कोठ्या वगैरे सर्व जर घेतलं तर पाच एक हजारपर्यंत सगळं मटेरियल बसतं. यावर्षी मटे कच्च्या मटेरियलचे भाव वाढल्यामुळे जवळपास अ, पंचवीस एक टक्क्यांचा फरक पडला यावर्षी. तरी आम्ही आता दिवस रात्र हे सगळं तयार करत आहोत आणि आता ह्या गणपतीच्या उत्सवामध्ये आम्ही ही गौराईची वाट बघत आहोत. आमच्याकडे शाडू मुखवटे आहेत, शाडू बाळा, शाडूचे बाळ, शाडूचे मुखवटे आहेत आणि त्या ते आता तयार करण्याचं काम हे हे आता अंतिम टप्प्यात आलेलं आहे.
आमच्या इथे वीस ते पंचवीस वर्षापासून गौराईची विक्री चालू आहे. आमच्या या आता दोन दिवसावर गणपती आले आहे आणि गणपतीची बहीण ही Gaurai तिच्या पाठोपाठच येते. आमच्या इथे सर्व सामान गौराईचे विक्रीला आहे. धडाच्या हात, आशीर्वादाच्या हात, सुट्ट्या हात, कोठ्या, गॅलनाइज कोठ्या, स्टीलच्या कोठ्या, शाडूचे मुखवटे, पितळी मुखवटे, सर्व सामान योग्य दरात मिळते. आणि ह्या वर्षी कच्च्या मालामध्ये वीस ते पंचवीस टक्क्यांनी दरामध्ये वाढ झालेली आहे. आम्ही याची सुरुवात चार महिन्यापूर्वीच करतो. चार महिन्यापूर्वीच आम्ही या मालाची तयारी आणि कच्चा माल तयार करतो.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.